जून 2024 मधील स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणची कामगिरी. एका महिन्यात घरफोडीचे 35 गुन्हे उघड, 505 ग्रॅम सोन्याचे तर 1440 ग्रॅम चांदीचे दागिने हस्तगत. एक पिकअप व चार मोटारसायकली असा एकूण 36,24,950 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. माननीय पोलीस अधीक्षक व माननीय अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना बैठक घेऊन जिल्ह्यामध्ये घरफोडी करणाऱ्या आरोपीचे शोध घेऊन गुन्हे उघड करून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्यावरून सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील तपास पथकांना मार्गदर्शन करून गुन्हे उघड करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणकडील चार तपास पथकांनी जून 2024 या एकाच महिन्यामध्ये मालाविषयी गुन्हे करणारे सहा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास करून 35 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून त्यामध्ये 505 ग्रॅम सोन्याचे दागिने व 1440 ग्रॅम चांदीचे दागिने, एक पिकअप व तीन मोटारसायकली एकूण 37,44,950 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.